नमस्कार, SHOBHA'S MARATHI CHANNELमध्ये तुमचं स्वागत आहे. तुम्हाला घराच्या मुख्य दरवाजावर चिन्ह लावायचं आहे. या चिन्हामुळे घरामध्ये सुखसमृद्धी नांदते, वाईट शक्तींचा घरात प्रवेश करू देत नाही. घरामध्ये येणारी व्यक्ती ही सकारात्मक आहे की नकारात्मक हे आपल्याला माहीत नसतं, म्हणून हे चिन्ह आपल्याला मुख्य दरवाजाच्या बाहेरून मधोमध लावायचं आहे. यामुळे घरामध्ये नकारात्मकता येत नाही, राहू केतूला लांब ठेवतं. तर मुख्य दरवाजातूनच लागते, कारण येणारी व्यक्ती ही मुख्य दरवाजातूनच घरामध्ये येत असते. हे चिन्ह वाईट शक्तीला लांब ठेवत असतं. घराला नजर लागू नये यासाठी आपण हे करायचं आहे. हे चिन्ह आहे सूर्यदेवाची प्रतिमा. ही प्रतिमा तांब्याची असावी. ही प्रतिमा तुम्ही मुख्य दरवाजावर लावून बघा, याचा नक्कीच चांगला परिणाम तुम्हाला दिसून येईल. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, आठवणीने चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद. सर्वांना श्री स्वामी समर्थ.